कार्यक्षेत्रात होईल प्रगती, लाभासह खर्चाची स्थिती. जीवन अनमोल अशी भेट आहे, म्हणून प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यावा. जीवनाला अधिक महत्त्वपूर्ण बनवा. ही बाब कर्क राशीच्या जातकांनी या ऑक्टोबर महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. कर्क राशीसाठी भाग्येश असलेले गुरुदेव लाभस्थानात आलेले आहे. ज्योतिष नियमानुसार 11वा गुरु हा अनेक अर्थांनी लाभदायक ठरतो. 13 वर्षांनी निर्माण होणारी ही स्थिती यश देणारी, समाधान देणारी, सुख देणारी असते आणि म्हणून कर्क जातकांनी या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑक्टोबर 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण कर्क राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता, जसं मी सुरुवातीला सांगितलं की तुमचे भाग्येश असलेले गुरुदेव लाभस्थानात आलेले आहे. अशा काळात भाग्यासह तुमचं व्यक्तिमत्व देखील प्रगल्भ होतं, नाती समृद्ध होतात. त्यामुळे हा काळ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. थोडक्यात तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध व संपन्न करणारा असा हा काळ आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी हा महिना धनप्राप्तीचा, यशाचा राहील असं आपण म्हणू शकतो. त्यातही महिन्यातील पहिला पंधरवाडा हा तुमच्यासाठी अधिक लाभदायक राहील, कारण तेव्हा तुमचे धनेश रविदेव हे धनाच्या धनात विराजमान असतील, जी अत्यंत लाभदायक बाब मानली जाते. भावात भावम नियमानुसार ते प्रबळ झालेले असतील, त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण उपयोग करायला हवा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. बुधदेव या काळात तुमच्या परिश्रम स्थानात विराजमान आहे. ते आपल्या मूळ त्रिकोण राशीत विराजमान आहे, त्यामुळे त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. त्याचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यावा, योग्य परिश्रम करावं. तुमची रास ही अत्यंत संवेदनशील आहे. सर्वांशी प्रेमाने वागणं हा तुमचा मूळ स्वभाव आहे. त्या स्वभावामुळे तुमचे परिश्रम अधिक सकारात्मक होतात. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी उत्तम म्हणता येईल. त्या काळाचा लाभ घ्यावा.
वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते. शुक्रदेव या काळात तुमच्या चतुर्थ स्थानात विराजमान आहे. ही एक अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. किंबहुना हा अत्यंत मोठा शुभयोग म्हणता येईल. त्यानुसार स्वतःची वास्तू होणं, ती देखील मनासारखी होणं असे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. त्यामुळे तसं नियोजन असेल तर या काळात तुम्ही आपले प्रयत्न वाढवायला हवे. तुमच्या प्रयत्नांना नक्कीच यश प्राप्त होईल. असलेल्या वास्तूचं नूतनीकरण करणं हा विभाग देखील येथे येतोय. नवीन वाहनाचे योग आहेत. तसंच असलेल्या वाहनातून कुटुंबासह प्रवास करून त्याचा आनंद घेणं हा विभाग देखील इथे येतोय. एकंदरीत या सर्व दृष्टीने अत्यंत सुखद आणि सुखकर असा काळ आहे. त्याचा पुरेपूर उपयोग करायला हवा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीचे जे जातक फार्मसी, मेडिकल, इलेक्ट्रॉनिक्स, इंजिनिअरिंग क्षेत्रात शिक्षण घेत आहेत त्यांना मोठं यश प्राप्त होऊ शकतं. अशा सर्व जातकांसाठी हा काळ अत्यंत उत्तम म्हणता येईल. तुम्ही अधिक अभ्यास करा, अधिक यश मिळवा. केलेला अभ्यास हा कधीही वाया जात नाही. त्याचे शुभ प्रभाव तुम्हाला नेहमीच प्राप्त होतात. इंजिनिअरिंग क्षेत्रात तुम्ही असाल तर विशेष यश तुम्हाला प्राप्त होणार आहे. तसंच या काळात तुमची संतती कर्तृत्व गाजवणार आहे. संततीच्या शिक्षणावर मोठा खर्च देखील होताना दिसून येत आहे. हा खर्च योग्य कारणासाठी असल्यामुळे तुम्ही तो नक्की करावा हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. त्याचे दीर्घकालीन लाभ प्राप्त होतील. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे षष्ठेश आहेत. या काळात गुरुदेव तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे. तसंच 11वा गुरु हा अत्यंत शुभ मानला जातो. तसंच ते बुधग्रहाशी नवपंचम योग करीत असल्यामुळे त्याच्या शुभतेत वृद्धी झालेली आहे. या काळात सर्वसामान्यपणे तुमचं आरोग्य अत्यंत उत्तम राहील. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. मात्र अत्यंत आवश्यक असल्याशिवाय कर्जाचा विचार करू नये. कुठलाच पर्याय नसेल तेव्हाच कर्जाचा विचार करावा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा महिना उत्तमच म्हणता येईल. मागील काळात पात्रता असून किंवा तुमचा अधिकार असून देखील तुमचं प्रमोशन नाकारलं गेलं होतं. ते आता अचानक अनपेक्षितपणे तुमच्या वाट्याला येईल.
त्याचा अत्यंत आनंद तुम्हाला होईल. त्यातून तुम्हाला अधिक चांगलं काम करण्याची प्रेरणा देखील मिळेल. व्यावसायिक जातकांसाठी देखील अचानक धनलाभाच्या संधी निर्माण होत आहे. म्हणजे मागील काळात तुम्ही सातत्याने परिश्रम करत होता. अनेक कर्क जातकांच्या कमेंट्स असायच्या की मॅडम, आम्ही इतके परिश्रम करतोय तरीही आम्हाला यश मिळत नाही. कारण ग्रह त्या स्थितीची वाट बघतात. ती स्थिती निर्माण झाली की तुम्हाला अपेक्षित यश प्राप्त होतं, तुमची स्वप्नपूर्ती घडून येते. अशी ग्रहांची कार्य करण्याची पद्धत आहे. त्यामुळे आपण आपल्या कार्यात सातत्य ठेवावं. ग्रह यश देणारच असतात, तसं या काळात व्यावसायिक कर्क जातकांना ते देणार आहे, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा.
तुम्हाला तुमचं भविष्य स्वतःच बघायचं आहे का? काय असेल तुमचा मुलांक, भाग्यांक, मित्रांक, शुभ वर्ष, शुभ दिवस, शुभ ग्रह, अशुभ ग्रह, मित्र राशी, मित्र लग्न, शुभरत्न, भाग्यरत्न, अनुकूल देवता, शुभ धातू, शुभ रंग आणि शुभ दिशा. होय, हे सर्व तुम्ही बघू शकता, समजून घेऊ शकता. एका दिवसाच्या कार्यशाळेत फी आहे फक्त 500 रुपये. फी भरून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेलं गुगल फॉर्म भरा. आपण आपलं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण आम्हाला कळवा. आम्ही आपल्याला आपली कुंडली ऑनलाईन पाठवू. आपली लग्न कुंडली, राशी कुंडली, नवमांश कुंडली, जनरल प्रिडिक्शन आणि हो, वार्षिक प्रिडिक्शन हे सर्व त्यात समाविष्ट असेल. कार्यशाळेत स्वतःचं भविष्य स्वतःच पहा. जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला ध्येय साध्य करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या अडचणी आणि संघर्षाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं आपण एकदा आपली जन्मकुंडली तपासून पाहिली पाहिजे. खरं आहे, आपण योग्य विचार करीत आहात. त्यासाठी आम्ही आपल्याला नक्की मदत करू. त्यासाठी आपल्याला कोणत्याही ज्योतिषाकडे जाऊन आपली पत्रिका तपासण्याची गरज नाही. भविष्य कसं पाहायचं हे आम्ही आपल्याला ऑनलाईन कार्यशाळेत शिकवणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या भाग्यस्थानावर धनेश आणि परिश्रमेश अशा दोघांची दृष्टी आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. तुमच्या भाग्यस्थानात राहू ग्रह विराजमान आहे, त्यामुळे तो प्रत्येक गोष्टीत तुम्हाला परिश्रम करायला लावेल. परंतु रवी आणि बुध या दोघांनी तुमचं भाग्य समृद्ध केलेलं आहे आणि तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करावा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे कर्म अधिपती व्ययस्थानात विराजमान आहे. त्यानुसार या काळात तुम्ही जेवढं जास्त प्रवास कराल, परिश्रम कराल, एखादं ध्येय बाळगाल, तेवढं मोठं यश तुमच्याकडे चालत येईल.
म्हणून तुम्ही परिश्रमात कमी पडू नका. यश देखील तुम्हाला कमी मिळणार नाही. या काळात तुम्ही विविध प्रकारचे प्रवास कराल. मुख्यतः शिक्षणासाठी मोठा खर्च आणि मोठा प्रवास हा विभाग इथे समोर येत आहे, जो तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या लाभस्थानात भाग्येश असलेले गुरुदेव विराजमान आहे. ज्योतिष नियमानुसार 11वा गुरु अत्यंत लाभदायक मानला जातो. तसंच लाभेश स्वराशीचा मूळ त्रिकोण राशीच्या तुमच्या सुखस्थानात विराजमान आहे. त्यामुळे येथे एक वेगळं सर्कल निर्माण झालेलं आहे, ज्यातून तुमच्यासाठी लाभाच्या अनेक संधी निर्माण होत आहेत. विशेष बाब म्हणजे लाभेशाने तुमच्या सुखस्थानात मालव्य राजयोग निर्माण केला आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत शुभ राजयोग मानला जातो. असा राजयोग असलेल्या काळात वास्तुयोग, वास्तुसौख्य, धनप्राप्तीचे योग असे अनेक शुभयोग निर्माण होतात. सोबतच प्रतिष्ठा देखील वाढते. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कर्क जातक या महिन्यात बऱ्यापैकी मोठा खर्च करणार आहे. त्यामध्ये शिक्षणावर, प्रवासावर, नोकरीसाठी, व्यवसायासाठी अशा अनेक सकारात्मक कारणांसाठी तुम्ही मोठा खर्च करणार आहात. तसंच वडिलांच्या आरोग्यावर काही खर्च होताना दिसतोय, संततीच्या शिक्षणावर काही खर्च होताना दिसतोय, म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात कर्क जातकांसाठी 8, 17 आणि 26 हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर 6, 15 आणि 23 हे दिवस अशुभ आहे, संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार ऑक्टोबर महिन्याचा विचार केला असता या महिन्यात नवरात्री आहे, देवीची स्थापना होणार आहे. या काळात देवी आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. त्यामुळे या काळात छोटे छोटे उपाय करून आपण देवी मातेचा आशीर्वाद प्राप्त करू शकतो. त्यानुसार कर्क राशीच्या जातकांनी नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवी मातेच्या मंदिरात जाऊन तिथे ध्वज चढवावा. या उपायाचे लाल रंगाचा ध्वज चढवावा. या उपायाचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय नक्की करावा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी ऑक्टोबर 2024 कसा राहील हे सांगण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुमच्या राशीचा तुम्ही पहा, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे शेअर करा, लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.